मनमाड उपजिल्हा रुग्णालय व मनमाड नगर परिषदेचे मुख्याधिकारी शेषराव चौधरी यांनी नागरिकांना उन्हापासून बचाव करण्यासाठी आवाहन केलंय नांदगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात उष्णतेत वाढ झाली पारा चाळीस अंशांवर गेल्यामुळे आरोग्य विभाग आता अलर्ट मोडवर येऊन नाशिकच्या मनमाड उपजिल्हा रुग्णालयात उष्माघात कक्ष सुरू करण्यात आलाय नांदगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात उष्णता जाणवत असून सध्या पारा हा चाळीस अंशांवर पोहोचलाय सुरक्षेचा उपाय म्हणून मनमाड उपजिल्हा रुग्णालयात उष्माघात कक्ष सज्ज करण्यात आलाय या कक्षामध्ये उन्हापासून त्रास होणाऱ्या व्यक्तींना करून त्यांच्यावर उपचार करण्यासाठी सुविधा उपलब्ध करून ठेवण्यात आले नागरिकांनी आपले महत्वाचे काम असेल तरच घराबाहेर पडावे शक्यतो सकाळी अकरा वाजेच्या आत आपले काम आटोपून आपल्या घरी किंवा सुरक्षित स्थळी सावलीत थांबावे जास्तीत जास्त पाणी प्यावे ताक लिंबू सरबत यासारखे थंड पेय घ्यावे

गर्मी वाढते टेम्परेचर हे जवळपास चाळीसपर्यंत जातं आणि याच्यामध्ये लोकांना जो त्रास होतो त्याच्यासाठी आपण एक उष्मा स्पेशल कक्षा निर्माण केलेलं आहे त्या कक्षामध्ये फक्त तेच पेशंट ठेवण्यात येतात त्याच्यासाठी तिथे त्यांना कूलरची सोय करण्यात आलेली आहे आणि त्यांचे स्पेशल पाच बेड रिझल्ट ठेवलेले आहे की लो पाच लोकांना आपण एकाच वेळेस देऊ शकतो ट्रीटमेंट तिथे आणि ज्या गोळ्या औषधं देतात त्याची पण पूर्ण सुविधा ठेवलेली आहे त्या गोळ्या औषधं उपलब्ध करून ठेवलेले आहेत त्यांना जे सलाईन लावायचे असतं औष्माघातामध्ये ते पण अवेलेबल करून ठेवलेले आहे जर काही गरज पेशंट असेल एक की ज्याला थरणीचा खूप त्रास झाला तर त्याला आपण इथे ॲडमिट करू शकतो त्यासाठी मनमाड उपजिल्हा रुग्णालयामध्ये जे सुविधांची नागरिकांपर्यंत ऋण उष्माघाताचा जो कक्ष ओपन करण्यात आलेला आहे या संदर्भामध्ये नागरिकांपर्यंत आपण होत होत असेल जितकं मॅसेज काय प देणार नागरिकांना आपण असा मॅसेज द्यायचा प्रयत्न करू की जास्त ओळख तुम्ही बाहेर जाऊ नका जर जायचं आवश्यकच असेल तर तुम्ही टोपी घालून पांढरं कपडं घालून पांढरे कपडे डोक्यावर ओढून वगैरे जा पाणी जास्तीत जास्त प्या जेवढं जा तुम्ही जास्तीत जास्त पाणी पितील yes. त्याच्यातनी उष्णता ही कमी होईल काम येईल त्याच्यानंतर लिंबू शरबत किंवा केळी ज्याच्यात पोटॅशियम असतं केळीमध्ये लिंबू सरबतामध्ये सोडियम क्लोराईड असतात हे जे तीन महत्त्वाचे इलेक्ट्रोलाइट हे, हे शरीरातले कमी नाही होणार याच्यासाठी या गोष्टी आहारात ठेवा ज्याच्याने आपल्याला गर्मीचा त्रास जास्त होणार नाही आणि बाकी क कमीत कमी, कमी उन्हा यायचा प्रयत्न करा जर आलंच तर मग टोपी घालून स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूज साठी राजेंद्र धिंगाण मनमाड